Hello friends, Dnyanvandana educator या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला वयोश्री ही जी योजना आहे त्याविषयी विद्यार्थी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. कारण की जेवढ्याही अपकमिंग एक्झाम आहे त्यांमध्ये हा प्रश्न हमखास विचारला जाऊ शकतो किंवा आपले कोणी जर घरामध्ये एक वयोवृद्ध जर कोणी असेल तर त्यांना या योजनेचा नक्कीच फायदा घेता येऊ शकतो. तर अधिकची माहिती बघूयात. तर लक्षात घ्या, वयोश्री योजना म्हणजे काय, सर्वात पहिल्यांदा या प्रश्नाचं उत्तर बघूयात. तर लक्षात घ्या, सामाजिक न्याय आणि सशक्तीकरण मंत्रालयाने बी पी एल श्रेणीतील ज्येष्ठ नागरिकांसाठी जीवन जगण्याच्या दृष्टीने राष्ट्रीय वयोश्री योजना सुरू केली आहेत. तर पहिला पॉईंट लिहून घ्यायचा आहे. तर कोणतं मंत्रालय? सामाजिक न्याय आणि सशक्तीकरण मंत्रालय, बरोबर. त्यानंतर बी पी एल श्रेणीतील ज्येष्ठ नागरिक. तर लक्षात घ्या, एक एप्रिल दोन हजार सतरा रोजी वयासंबंधित अशक्तपणा किंवा अपंगत्वाने ग्रस्त ज्येष्ठ नागरिकांना शारीरिक सहाय्य आणि सहाय्यक जीवन उपकरणे प्रदान करण्याच्या उद्देशाने राष्ट्रीय वयोश्री योजना दोन हजार तेवीस लॉन्च करण्यात आली. त्यानंतर पुढचं बघूयात. आता मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे लाभ कोणते आहेत? तर लक्षात घ्या, ज्येष्ठ नागरिकांना दरमहा तीन हजार रुपयांचे आर्थिक सहाय्य केले जाईल. आर्थिक स्वावलंबन आणि जीवनमान सुधारण्याकरिता हे विद्यार्थी मित्रांनो पाऊल राज्य सरकारने उचललं आहे. ज्येष्ठ नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना देखील यामुळे निर्माण होईल. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं पात्रता काय असणार आहे? तर ज्येष्ठ नागरिकांचं वय पासष्ट वर्षांपेक्षा जास्त असलं पाहिजे. लाभार्थी हा महाराष्ट्राचा नागरिक असणं कंपल्सरी आहे. लाभार्थ्यांचे वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा जास्त नसावे. आता तुम्ही ऑलरेडी रिटायर असाल, तुमच्याकडे कोणताही इन्कम स्रोत नसणार आहे, कारण की तुम्ही बिझनेस किंवा इतर गोष्टी करत नसेल तर एक लाखाच्या आतच तुमचं उत्पन्न असेल. तर लाभार्थी आयकर भरणारा देखील नसावा. नेक्स्ट, त्यानंतर योजनेसाठी पात्रता कशी ठरवली जाईल? तर लक्षात घ्या, वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिक आहेत अशा नागरिकांचे शासनाच्या वतीने स्क्रीनिंग करण्यात येणार आहे. लाभार्थ्यांची तपासणीसुद्धा करण्यात येईल. या योजनेसाठी पात्र असतील अशा पात्र ज्येष्ठ नागरिकांना तीन हजार रुपये एक रकमी थेट लाभ लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. तसेच कोणत्या भागात लाभ मिळेल? तर लक्षात घ्या, ग्रामीण आणि शहरी अशा दोन्ही भागात वयोश्री योजनेचा राब राबवली जाणार आहे. ग्रामीण भागासाठी आपण जिल्हाधिकारी व शहरी भागासाठी आयुक्त यांच्यामार्फत योजनेची अंमलबजावणी केली जाईल. जर तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात जर गेले तर त्या ठिकाणी एक स्पेसिफिक डिपार्टमेंट ते खोलून घेतील. त्या ठिकाणी एखादा क्लर्क किंवा एखादा अधिकारी नेमतील. त्या ठिकाणी जाऊन आपण डॉक्युमेंट सबमिट करायचे. तर मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी लाभार्थी संबंधित जिल्हा कार्यालयात अर्ज करू शकतात. तर अर्ज करताना कोणकोणती कागदपत्र आवश्यक आहेत? तर कागदपत्रांमध्ये आधार कार्ड, रहिवासी दाखला, वय प्रमाणपत्र आणि उत्पन्नाचा दाखला असणं आवश्यक आहे.
तर विद्यार्थ्यांनो, या पद्धतीने आपण राष्ट्रीय वयोश्री योजना आणि महाराष्ट्र राज्याची जी मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे त्याविषयी माहिती घेतली आहे. तर नक्कीच तुम्हाला यातून काही तर नवीन शिकायला भेटलं असेल. तसेच लक्षात घ्या, आपण जर एखाद्या एक्झामकरिता जर तयारी करत असाल आणि आपणाला सामान्य ज्ञान हा जो टॉपिक आपल्याला माहीत असेल की प्रत्येक परीक्षेत विचारला जातो, यावर आधारित आपल्याला चार हजार प्रश्न पाहिजे असेल तर ते आपल्याकडे उपलब्ध आहेत. आपल्या स्क्रीनवर डिटेल आहेत. राज्यघटना, इतिहास, भूगोल, समाजसुधारक, अर्थव्यवस्था, सामान्य ज्ञान हे सर्व टॉपिक यामध्ये कव्हर केले जाईल. पी डी एफ स्वरूपात मटेरियल असणार आहेत. ज्याही विद्यार्थी मित्रांना पी डी एफ पाहिजे असेल त्यांनी त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. त्याच पद्धतीने इंग्लिशची देखील Question Bank आहे, ॲप्टिट्यूड Question Bank आहे, तसेच मराठी व्याकरणाची देखील Question Bank आहे. तर विद्यार्थ्यांनो, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायचा आहे, जास्तीत जास्त शेअर करायचं आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करायचं आहे. Thank you.